अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे देवीचे तिसरे रूप चंद्रघंटा देवी आणि चंद्रघंटा देवीची कथा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. आज चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, नवरात्रीचा तिसरा दिवस. देवी चंद्रघंटा देव्ये नमः. दुर्गेच्या तिसऱ्या शक्तीचे नाव चंद्रघंटा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. तसेच संकट निवारण्यासाठी देखील या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी साधकांचे मन मणिपूर चक्रात प्रविष्ट होते. चंद्रघंटेच्या कृपेने अलौकिक वस्तूचे दर्शन होते. दिव्य सुगंधाचा अनुभव येतो किंवा विविध प्रकारचा दिव्य आवाज ऐकायला येतो. हे क्षण साधकांसाठी अत्यंत सावधान राहण्यासाठी असतात. देवीचे हे रूप परमशांतीदायक आणि कल्याणकारी आहे. तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा देवी असे म्हटले जाते. शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. या देवीला दहा हात आहेत. या दहा हातामध्ये खडग, धनुष्यबाण आदी शस्त्रे आहेत. तिचे वाहन सिंह असून मुद्रा नेहमी युद्धासाठी तयार असते. मा चंद्रघंटाच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप आणि संकट दूर केले जाते. मा भक्तांच्या संकटाचे निवारण लगेच करते. तिचा उपासक सिंहाप्रमाणे पराक्रमी आणि निर्भय होतो. तिच्या घंटेचा आवाज प्रेतबाधेपासून भक्तांचे रक्षण करतो. या देवीच्या चरणी शरणागती पत्करल्यास घंटेचा आवाज निनादतो. या मा देवीचे रूप अत्यंत सौम्य व शांतिपूर्ण आहे. या देवीची आराधना केल्यास वीरता, निर्भयता बरोबर सौम्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरात कांतिगुणांची वाढ होते. आवाजात मधुरता येते. मा चंद्रघंटेचे भक्त आणि उपासक जेथे असतात तेथील लोक त्यांना पाहून शांती आणि सुखाचा अनुभव करतात. आपण आपले मन, वचन, कर्म हे पवित्र करून देवीची उपासना करण्यासाठी तयार व्हा. तिची उपासना केल्यामुळे सर्व शारीरिक संकटातून मुक्ती मिळते. आपण नेहमी तिची उपासना करण्यासाठी अग्रेसर असावे. इहलोक आणि परलोक दोन्हींच्या कल्याणकारी आणि समृद्धीसाठी तिचे लक्ष आहे.
प्रचलित कथेनुसार जेव्हा राक्षसांची दहशत वाढू लागली होती तेव्हा दुर्गादेवीने चंद्रघंटेचा अवतार घेतला होता. त्यावेळी महिषासूर आणि देवतांमध्ये भयंकर युद्ध चालू होते. महिषासुराला देवराज इंद्राचे सिंहासन मिळवायचे होते. स्वर्गीय जगावर राज्य करण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो हे युद्ध करत होता. देवी चंद्रघंटेचा वाहन सिंह आहे. कमळ आणि कामदंड याशिवाय दहा हातात चार शस्त्रे आहेत. तिच्या कपाळावरचा अर्धचंद्र ही तिची ओळख आहे. तिच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची माळ आहे आणि वर रत्नजटित मुकुट आहे. चंद्रघंटा माता युद्धाच्या मुद्रेत बसलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.